टेबलची चांगली तपासणी अहवाल करून देण्यासाठी 8,000 रुपयांची लाच स्वीकारताना या लाचखोर अधिकाऱ्यास नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडले. नांदगाव पंचायत समिती कार्यालयाचे सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रमोद रंगनाथ नवले, वय 46, राहणार महाजनवाडा, मुक्ताईनगर, मालेगाव रोड, नांदगाव हे तक्रारदार यांच्या कार्यालयाचं दप्तर तपासणीसाठी येणार होते. कार्यालयात तक्रारदार यांची टेबलची तपासणी व्यवस्थित करून देतो म्हणून वा चांगले तपासणी अहवाल देतो म्हणून नवले यांनी 3,000 रुपये द्या अशी मागणी केली. तसेच यातील तक्रारदार यांच्या कार्यालयातील निलंबित झालेला कर्मचारी जमदाडे यांची नाशिक येथील कार्यालयात चौकशी सुरू असून त्याला भेटून मला त्याच्याकडून पैसे सुद्धा आणून द्या, मी नाशिक येथील कार्यालयातून त्याची चौकशी क्लिअर करून आणतो असं सांगून एकूण 8,000 लाच स्वीकारून तक्रारदार याची दप्तर तपासणीचे 3,000 रुपये व जमदाडे याची चौकशी क्लिअर करण्याची 5,000 रुपये.